बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
या अगोदर स्वागत आहे. उद्याला माननीय भगवंत चव्हाण साहेब, सोलापूरचे खासदार, जिल्ह्याचे सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे आमदार अतुलकर साहेब, नवनिर्वाचित खासदार भोसले साहेब हे कार्यक्रमाला येत आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा कसा असावी, कशी असणार आहे, याबद्दल माननीय लोकसभा प्रभारी कर्नाटक विजय अवसर, तालुका अध्यक्ष अनिलभाई खानापूरकर, माजी आमदार स्वागत करणार, म्हणजे माहिती देणार आहे. तरी आपण सर्वांनी आल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
Nanded Lok Sabha निवडणुकीच्या संदर्भामध्ये उद्या 23 तारखेला देगलूर बिमली विधानसभा मतदारसंघाची एक व्यापक बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या निमित्तानं आपल्या सर्वांना पत्रकारांना या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आवडते माजी आमदार आणि या विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख आदरणीय सुभाषरावजी साबणे साहेब, या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय अनिल पाटील, किसान मोर्चाचे प्रदेशचे उपाध्यक्ष माजी अध्यक्ष आदरणीय शिवाजीरावजी मामा, मार्केट कमिटीचे अध्यक्ष आदरणीय अनिकेत पाटील, मार्केट कमिटीचे संचालक आदरणीय आमचे अशोक पाटील, आणि मुद्दा म्हणून या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले त्यांच्याकडे देगलूर भागाची जबाबदारी आहे आदरणीय सावळीजी आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू.
Nanded Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. 26 एप्रिलला मतदान आहे. त्या निमित्तानं या विधानसभा मतदारसंघाची व्यापक बैठक सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची, बूथ प्रमुख आहे, शक्ती केंद्र प्रमुख आहे, वॉरियर्स आहेत आणि सर्व आघाड्याचे प्रमुख, त्यांचे सर्व पदाधिकारी उद्या निमंत्रित केलेले आणि या बैठकीला या राज्यांचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब आणि या बैठकीचे उपाध्यक्ष, या बैठकीचे अध्यक्ष भास्कररावजी पाटील खतगावकर राहणार आहेत आणि या भारतीय जनता पार्टीचे युतीचे सर्व आपल्या पक्षांचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर, खासदार गोपछडेजी, या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, दक्षिणचे हंबर्डे, उत्तरचे अध्यक्ष देशमुख, अनेक पदाधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि कशा पद्धतीचं नियोजन करावं आणि सर्व कार्यकर्त्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या समोर जात असतेवेळेस या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला माननीय प्रताप पाटील चिखलीकरांना कुठलीही कमी मतं पडू नये या अनुषंगानं एक व्यापक चर्चा, काही संवाद या ठिकाणी या बैठकीमध्ये होणार आहे. आणि त्याचं नियोजन माननीय माजी आमदार सुभाषरावजी साबणे साहेब, आमचे मंडळाचे अध्यक्ष अनिल पाटील, शिवाजी मामा, अनिकेत पाटील यांनी सूक्ष्म असं नियोजन या बैठकीचं होणार आहे. आणि मला खात्री आहे वातावरण खूप चांगलं आहे. आपण पाहिलं सबंध देशांची मान आणि शान उंचवण्याचं जगामध्ये ज्यांनी प्रयत्न केले सबंध विश्वांमध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होणार आहे. आणि अयोध्यासारखा प्रश्न, जे भावनिक प्रश्न 500 वर्षापासून जे काही सुटू शकलं नाही ते माननीय मोदी साहेबांनी आपल्याला या ठिकाणी करून दाखवलं. अनेक तीर्थक्षेत्रांचा विकास, काशी असेल, मथुरा असेल, या सगळ्या बाबतीत आज जर पाहिलं, मी तर मुद्दाम असं म्हणेन पत्रकारांच्या समोर, विरोधी पक्षांच्या लोकांचे देखील महिलांचं मतदान आमच्या भारतीय जनता पार्टीला कमळला होणार आहे. अनेक ठिकाणी फिरत असतो, साबणे साहेब, अनिल पाटील आम्ही फिरत असतो, प्रतिक्रिया ऐकलो आणि म्हणून आमचा विधानसभा मतदारसंघ मागे राहणार होता. दुसरा, मुस्लिम समाजाच्या महिलांमध्ये देखील 3 तलाकचा जे काही फार महत्त्वाचा प्रश्न मोदी साहेबांनी सोडवलं, त्याही बाबतीमध्ये महिलांचं मतदान हे भारतीय जनता पार्टीला होणार आहे. उद्याच्या बैठकी झाल्याच्या नंतर सर्व प्रचार, सर्व यंत्रणा, सुसज्ज यंत्रणा या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही सगळे जीव ओतून प्रयत्न करणार आहोत. कुठेही आम्ही कमी पडणार नाही. आणि विकासांच्या जोरावर आम्ही जे दैनंदिन काम करतो, साबणे साहेब, आम्ही, अनिल पाटील, माननीय खासदार साहेबांचं तर आपण पाहिला ते कामाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम करतात. ते सर्वसामान्य माणसांचे फोन देखील उचलतात, ते आपल्याला सर्वांना पाहायला मिळते. म्हणून मला खात्री आहे की निश्चितपणानं फार मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचे युतीचे अधिकृत उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर फार मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य घेऊन निवडून येतील, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. आपल्याला काही विचारायचं आहे?
आता जे अशोकराव चव्हाण साहेब म्हणत होते की हे काँग्रेसचं गड आहे, काँग्रेसचं सातबारा आहे, ते स्वतः भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर ते आता मतदार तिकडे येतील का पूर्णपणे?
निश्चित येतील. त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांचं 2 वेळेस मुख्यमंत्री राहिले, Nanded जिल्ह्यांचा, मराठवाड्यांचा, महाराष्ट्राचा विकास खूप चांगल्या पद्धतीने केले, त्यांचा उपयोग आम्हाला होणारच आहे, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
आता देगलूरचे जे दिग्गज कार्यकर्ते होते त्यांनी सुद्धा पक्षप्रवेश केलेला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यांचं सुद्धा आपण स्वागत करणार?
नाही, निश्चित करणार. आम्ही केलं स्वागत, आम्ही स्वागत केलो, त्यांचा कमळ पडलो आणि उद्याही करणार आहोत.
अजून उद्या करू.
घरी जाऊन केलो, साबणे साहेब भेटले, आमचे अध्यक्ष भेटले आणि त्यांनी खूप
अजून उद्या बरेच लोक प्रवेश करणार आहेत तिथं.
तर येणारी जे लोकसभा निवडणूक आहे ते बिनविरोध होण्यासारखी दिसते का आपल्याला?
स्वागत आहे आमच्याकडे. नाही, बिनविरोध म्हणता येणार नाही, पण मताधिक्यानं तुमचा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निश्चितपणानं तुम्ही पाहता 4 जूनला जे निकाल लागणार आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य.
सर, मराठा आरक्षणामुळे मराठा समाज कुठेतरी भारतीय जनता पार्टी नाराज दिसते, त्याबद्दल काय?
बरोबर आहे की सरकारने आरक्षणाचा प्रश्न चांगल्या पद्धतीनं हाताळण्याचं काम केलेलं आहे. काही बाबतीमध्ये नाराजी असेल तर आम्ही चर्चा, वरिष्ठ नेते सर्व चर्चा करतील. त्या विविध आज Nanded जिल्ह्यामध्ये जे काही आहेत तरुण त्यांच्याशी आम्ही चर्चा करून हे थोडंसं आरक्षणाच्या बाबतीमध्ये समजावून सांगून आपल्याला त्यांना थोडंसं कन्व्हिन्स करता येईल.
उद्याचे जे नियोजन कार्यक्रम होणार आहे त्याबद्दल इथं या ठिकाणी उद्या कोण कोण उपस्थित राहणार आहेत?
कोणाचं? सर्वच उपस्थित राहणारे जिल्ह्यांचे नेते अशोकराव साहेब असतील, भास्करराव पाटील असतील, घाटे साहेब असतील, त्याच्यानंतर खूप सगळेच आहेत, पूर्ण आमदार.
पूर्ण आमदार.
जर हे केलं तर पक्षाला ही वेळच येणार नाही उमेदवार बदलायची. तुम्ही जे म्हणू लागल्या हे सगळं विरोधकांनी उठवलेल्या वावड्या आहेत. फक्त कुठंतरी गडबाजी आहेत, उमेदवार बदल, हे विरोधकांचं सगळं षडयंत्र आहे. आमच्या पक्षामध्ये असं कुठलंही काही नाही आहे.
साहेब, जिल्ह्यामध्ये विरोधक नाहीतच की कोणते विरोधक आहेत की तुम्ही ज्या विरोधकाचं बोलायला आता जवळपास जिथं पण बघलं तर
नाही नाही, असं नाही लोकशाहीमध्ये असं नसते. लोकशाहीमध्ये पक्ष कोणी गेलं म्हणून संपत नसते, तिथं माणसं तयार होतात, विरोध होत असतो, या गोष्टी चालतच राहणार आहे. ते लोकशाहीमय आहे आपल्या भारतामध्ये.
म्हणजे खासदार साहेबांना बी टप द्यायला एखादा उमेदवार लोकशाहीमध्ये अस्तित्वात येऊ शकतो या निवडणुकीला, असं तुमचं म्हणणं आहे?
कसं आहे, निवडणूक आहे शेवटी, शेवटी निवडणूक आहे.
शेवटी निवडणूक आहे.
लोकांच्या मनामध्ये उतरावं लागेल ना आपण. प्रयत्न तर आमचा राहणार आहे.
बरं सर, काल अशोकराव चव्हाण साहेबांसमोर ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांच्यातलं एकही व्यक्ती या ठिकाणी उपस्थित दिसत नाही.
नाही नाही, ऐकून घ्या ना,
पक्षप्रवेश केले.
ते आणखी आमच्या प्रक्रियेमध्ये पूर्ण का नाही आहे, ते आता काल आले, आता उद्या त्यांचा सत्कार वगैरे आम्ही करणार, गळा भेट होईल, त्यांचं आमचं मनोमिलन होईल.
उद्या गळा भेट होईल.
मग इथून त्यांनी आम्ही प्रवाहामध्ये सगळं
उद्या गळा भेट होईल.
50 वर्षाच्या एका दिवसात कसं गळा होईल? पाहायचं वेळ लागतो.
तरी काल
त्या अनुषंगाने 90 DEGLOOR बिलोली विधानसभा मतदारसंघामधील कार्यकर्त्याचा संवाद, या संवाद कार्यक्रम उद्याला 12 वाजता सिद्धेश्वर मंगल कार्यालय इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष या भागाचे नेते आदरणीय सन्माननीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब असतील. या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि प्रमुख मार्गदर्शक या राज्याचे माजी मुख्यमंत्री लोकनेते भाजपचे महायुतीचे उमेदवार खासदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब स्वतः या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर नवनिर्वाचित राज्यसभेचे खासदार या भागाचे सुपुत्र आदरणीय डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब या कार्यक्रमाला स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतुकरावजी हंबर्डे साहेब असतील, आदरणीय राम पाटील रातोळीकर साहेब येणार आहेत, आमदार विधान परिषद आमदार मुखेडचे आमदार आदरणीय तुषारजी राठोड साहेब येणार आहेत, आमदार राजेशजी पवार साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला येणार आहेत, सुरेखा ताई याही कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, माधवराव पाटील टिळाकर साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आमचे समन्वयक, लोकसभेचे समन्वयक आदरणीय देवदास भाऊ राठोड साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. जिल्हा परिषदेच्या सदस्या सौभाग्यवती मिनलताई पाटील खतगावकर या स्वतः जातीने या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम लोकसभेचे प्रमुख आदरणीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली देगलूर येथे संपन्न होत आहे.
लवकर पास
बूथ प्रमुख आणि केंद्र प्रमुखाला काय
बूथ प्रमुखापासून बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर व्हायरस आणि सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा उद्याला देगलूर येथे सिद्धेश्वर मंगल कार्यालय उद्या 12 वाजता या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हा.
मी सर्व कार्यकर्त्यांना आपल्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो की उद्या आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमाला, सर्व भाजपचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं. आणि दुसरी विनंती ह्या ठिकाणी करतो, हा कार्यक्रम भाजपचा आहे.
बरोबर.
आम्ही पुन्हा युतीची बैठक हे युतीची बैठक आम्ही नंतर आम्ही सर्व घटक पक्ष जे आहेत भाजपसोबत, त्या घटक पक्षाची बैठक पक्षाकडून जशी तारीख आम्हाला येईल त्या पद्धतीने आम्ही घटक पक्षांची सोबत एक महाबैठक ह्या ठिकाणी उपस्थित करणार आहोत.
नंतर.
त्या बैठकीला सुद्धा हे सर्व नेते, वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत.
उद्या अजून परत पत्रकार परिषद होणार आहे का?
उद्याला तीच आता नेत्यांची ह्याच्यात कशा.
हा हा, तेच.